नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आज आम्ही जाणार आहोत लग्न घरी. तर अगोदरच आम्ही तयारी करून घेतलेल्या आहेत घरूनच. आणि माझी मुलगी इतकी रडत आहे की ती कोणाजवळ जात नाही आणि खूप आकात करत आहे. ये ये बेटा ये. तर आता आतमध्ये त्यांच्या चालू आहे तयार. तर आता जेंट्सच्या सर्व तयाऱ्या झालेल्या आहेत, फक्त आता लेडीजच्या तयाऱ्या सुरू आहेत. तर आता इथे सर्वजण बसलेले आहेत. चला मी आता असं सर्व लेडीजच्या तुम्हाला तयाऱ्या पण दाखवून देते. इथे कल्याणी ताईची तयारी सुरू आहे, कंचन ताईची तयारी सुरू आहे आणि आंटीची, माहीची, आमची सर्वांची तयारी झाली होती. फक्त या दोघींची तयारी राहिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या पिल्लूची पण आज तयारी लवकर झाली.
हे घे.
थोडीशी
हे पहा. आता हे सेल्फी ले लेना म्हणते ना.
क्या करू मैं?
हाँ, जब पूरी दुनिया आपके खिलाफ खड़ी हो जाए तो फिर आप पीछे मुड़ मुड़ के सेल्फी ले लेना, असं करा.
कैमरा तो ऑन करो.
कॅमेरा ऑन करा आप आपले.
अरे माझं घ्या लागेल की देवा तुमचा
दे रे माझा.
1, 2, 3, start. रुको, 3, 2, 1, start.
पूरी दुनिया आपके खिलाफ खड़ी हो जाए ना, तो आप दूसरी तरफ मुंह करके सेल्फी ले लें, पूरी दुनिया आपके पीछे खड़ी हो जाए. अगर पूरी दुनिया आपके खिलाफ खड़ी हो जाए ना, तो आप दूसरी तरफ मुंह करके सेल्फी ले लें, पूरी दुनिया आपके पीछे खड़ी हो जाए.
और हम आपके सामने खड़े हो जाएंगे.
या अशा आमच्या
एक मध्ये चांगलं
और हम वापस सामने आ जाएंगे.
हाँ.
हा, आता दुसरं आम्ही आणखी करणार आहोत, कारण की मुन्ना दादा आणखी आलेले नाहीये. आम्ही सर्वजण रेडी आहोत.
अरे त्यांना कॉल लावा ना तिकडे.
हा, दादा कुठे गेले? कुठे गेले?
आणि
शेविंग करायला गेले काय कुठे गेले आम्हाला माहित नाहीये.
प्रेम करायला.
अच्छा, करायला गेलेले आहे, अजून आलेले नाहीये. आम्ही सर्व रेडी आहोत. टाइमपास आम्ही आता रील्स बनवतो. दादा गेले का? तुम्ही तिकडनं
असं असं चालायचं, दोन एक दोन स्टेप.
ए बाई, तुम्हाला पुण्या लागेल ना मग, आणखी सेल्फी तुम्ही घेणार, आम्ही तुमच्या मागं असं करणार आहोत. कसं रे बाबा?
झालं नाही का? आपलं करता का नाही तसं? इथपर्यंत दोघीच जवळ राहिलं.
आमच्या
बरं जाऊ दे, पहिल्यांदा हे घेऊनच घे, लवकर घे. झालं नाही.
अरे 2 मिनिट ना.
10:30 झाले.
ते एक
ये चला रे बाबा.
हा, घे. माय आई.
मैं क्या करना है इनका?
2, 1, start.
पूरी दुनिया आपके खिलाफ खड़ी हो जाए ना, तो आप दूसरी तरफ मुंह करके सेल्फी ले लें, वहां पूरी दुनिया आपके पीछे खड़ी हो जाए.
अगर पूरी दुनिया आपके खिलाफ खड़ी हो जाए तो आप दूसरी तरफ मुंह करके सेल्फी ले लें। पूरी दुनिया
आणखी एक क्रिकेट
अरे देवा.
अबे रांझी को मारो अभी इन दोनों को.
बरं ठीक आहे, घे घे घे, आणखी घे एक रिटेक.
जाऊ द्या बाबा, तुम्ही पाहून गेला जेव्हा रील तयार होणार ना तेव्हा पूर्ण.
हा नाही.
चला तर मग फायनली आता आम्ही निघत आहो आणि मी केस आणखीन मागच्यासारखे बांधून घेतले, कारण की ओपन केस सोडले ना तर ही बाई आमची ओढून घेते.
हा, मेहुला येऊ
या की लवकर लवकर तिकडनं येता का?
ये, मेहू
बरं ठीक आहे, चला निघा मग. हा माई
झालं?
ठीक आहे, लग्नाघरी चालतच असते कारण की खूप उशीर झाला आणि आईचे फोनवर फोन चालू आहेत की बा किती वेळ लागणार आहे, पण उशीर तर होणारच आहे कारण की मुलं पण झोपले होते, त्याच्यामुळे म्हटलं यांची झोप होऊ देते, त्यानंतर मग आम्ही निघू. तर निहूची छानपैकी झोप झालेली आहे. चला.
दोघांना बसता नाही येणार ना बाळा तिथे.
आपलं झालं ना, काही विसरलं
नाही नाही नाही, चलू आपण आता.
चला आता. बसले हे सगळे.
यांनी फोन घेतला होता ना.
मम्मा तुला
हे मेहूच मेहूच
निहू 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 पण आणि मिहू पण.
या दोघीचं नाव
हजार काढून हो, कन्फ्युज होते
मिहू कोणाला म्हणा, मिहू काय कोणाला.
तर आता इथे पोचलेलो आहो आणि इथे पोचल्यानंतर चालू होतं लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम. तर सर्व पाहुणे वगैरे आले होते आणि आम्हाला थोडंसं आणखीन उशीर झाला होता. आणि इथे पोचल्यानंतर पाहत होतं काय, अचानकच मधात लाईट गेली. लाईट गेल्यानंतर इतकी गरमी व्हायला लागली की भयानकच, कारण की ऊन पण बाहेर आहे ना खूप तपत होतं, त्याच्यामुळे आतमध्ये आहे ना खूप गरमी होत होती. आता लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि इथे एंट्री झालेली आहे नवरी आणि नवरदेवाची.
जरा अजान करके जाती पतीच्या घरा संसारी तुम्ही तणावून नका रसवतीला पाघरा वसते शांती. जरा अजान करके जाती पतीच्या घरा संसारी तुम्ही तणावून नका रसवतीला पाघरा वसते शांती.
तर चला तर मग आता लग्न लावून झालेलं आहे आणि वरून इतकी गरमी होत होती, तर मावशीने लग्नामध्ये सर्वांसाठी पन्हं ठेवलेलं होतं. तर इथे कानाने आमच्यासाठी ना बॉटलमध्ये पन्हं आणलं होतं. तर इथे आम्ही थोडंसं आता पन्हं पिऊन घेऊ, त्यानंतर मग बाहेर जाऊ. तर आता लग्न लावल्यानंतर इथे आशीर्वाद देण्यासाठी आप्पाजी अगोदर स्टेजवर गेले आणि नवरदेव नवरीला आशीर्वाद दिला आणि त्यांच्याकडून गिफ्टमध्ये नवरीला मिळालेली आहे सोन्याची अंगठी.
चला, आता माझी ड्युटी संपलेली आहे, कारण की तिची मोठी आई इथं आलेली आहे तिला वागवायला. तर माझं टेन्शन गेलं आता. तिचा मामा आहे आणि तिची मोठी आई आहे इथं. पाहत बसा तुम्ही आता इथं. Bye bye bye. चला तर मग आता लग्न लावून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत पन्हं प्यायला मस्तपैकी आंब्याचं थंड थंड. आम्ही तिघच जण आलो वाटते पुढे. आम्ही तिघच जण पुढे आलो. बाकीचे कुठे आहे? हा, बाकीचे कुठे आहेत ना? मागे आहेत का? मग चला, आपण पुढे चाललो. चलो, चला, पप्पा वगैरे आहेत. मस्त बाहेर जाऊ थंड थंड पन्हं प्यायला. इथे मिहू आणि मिहूची आजी पोचलेली आहे पन्हं पिण्यासाठी. मस्तपैकी इथं आता थंड थंड पन्हं पिणार आहो आम्ही. खूप तहान लागलेली आहे. हा, जलजिरा, जलजिराचं पन्हं आहे. <laughs> जलजिरा नाही.
जेवण नाही करायचं आहे आज.
हो, आम्ही त्याच्यासाठीच आलेलो आहो इथं. ऊन खूप आहे बाहेर.
अरे बापरे, स्वतःच्या
है ना? मग हे आमच्या मिहूचं काम वेगळंच चालू असते. हा, घ्या आई. चला आई, ये ना, थंड थंड पे. चल, संपले वाटते. हा, जाऊ दे, असंच पे आता. अहो दादा, आम्हाला पण द्या ना थोडंसं. दादा, आम्ही वेटिंगवर आहो.
नवरदेवाचे भाऊ.
ए, नवरदेवाचे भाऊ कोण आहे बे? ये पा, सांडलं गड्या.
पनवाले दादाच केलं त्याले.
आमचं सांडलं आमच्या साडीवर कडे. घे, पेता का? देऊ घे. सांडलं हातावर सांड. पेता का तू? पेते पक्का? पा थोडस पिऊन पा, नाही तर मग मी पिणार. छान आहे. हळू हळू हळू.
सेवा करताना.
हा, हिचं पा.
हा, मस्त.
हा.
पी पी, छान आहे मिऊ.
पी, ऊन नाही लागत त्यांनी. झालं झालं, ही बस. फोन घे, थुकली नाही ना, जाऊ दे, मीच पिते. छान आहे. हो नवरदेवचे भाऊ असे करत असते का आम्ही? हे लहान भाऊ, हे मोठे भाऊ, ते जावई, सर्व पणच वाटवत आहे.
मिऊ आजीसोबत जा, जा आजी.
नाही, नवरदेवाची बहीण. छुप छुप के, छुप छुप के, चोरी से चोरी क्या पीना चालू है पना एवढं.
हा, जेवण नाही करायचं आहे मला आता.
असं आहे का? आज गर्दी खूप आहे. पहा किती जण चालले वर. आज आम्ही पण्यावरच राहणार आहोत नाही.
तर पन्ह सर्वांनी पिलेलं आहे आणि कंचनताईला, कान्हाला आणि आनंददादाला इतकी झोप येत होती की ते तिघं पण जण आहे ना झोपून गेले. आणि त्याच्यानंतर आम्हाला कोणाला जेवण करण्याची इच्छा नव्हती, म्हणून मग आम्ही इथे सर्वजण आता बसलेलो आहो. मस्तपैकी गप्पा सुरू आहेत आणि या तिघांना खूप झोप येत होती. तुम्ही बघू शकता, आनंददादा पण झोपलेले आहेत, ताई पण झोपलेले आहेत, आई आजी इथे बसलेले आहेत. आणि बस आता थोड्या वेळामध्येच आहे ना माझी बिदाई होणार आहे. तर तिथपर्यंत आता आम्ही इथं बसलो आणि माझी निहू एकटक सर्वाकडे पाहत होती आणि दुसरीकडे चालू होता मिहूचा डान्स. तर चला तर मग आता इथे साड्या देण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. म्हणजे नवरीची जी आई आहे ना, ते नवरदेवाच्या आई, मावशी, बहीण या सर्वांना साड्या देत असतात.
आणि इथं बघा काय चालू आहे.
टेस्टी चहा बनवला नंदेने, मी थांबूच नाही शकले. मी आधीच कप उचलून घेऊन घेतला.
असं आहे का?
अरे बाबा, मी फक्त आयतं खात नाही, देते पण आयतं.
हा, मग तेच म्हटलं. पा बरं, किती वर्षानंतर फर्स्ट टाइम मिळत आहे.
सगळ्यांचे तोंड बंद करायसाठी.
हा, नाही, घ्या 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 घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
लाईट लाव.
या, ये ये निहू. या.
लाईट लाव बाई, लाईट तिकड लाईट लाव ना.
चहा, चला चला, चहा.
फेस इकडे येईल ना, असं फेस.
लाटेबाईने स्वतः चहा केलेला आहे.
हा.
फेस दाखव, फेस दाखव.
फेस इकडे इकडे इकडे, थोडस इकडे.
अरे काय फेस दाखव.
हा बघा, कंचन लाटे चहा पण बनवतात आणि आम्हाला देतात पण.
अरे यार, साखर कमी कर,
एवढी बेइज्जती.
हा घ्या हो, साखर कमी झाली.
साखर थोडी कमी.
मी माझ्या हिशोबाने मी खूपच कमी खाते.
हो ना यार, एकदम साखर कमी.
असं आहे का? म्हणजे म्हणजे त्यांचं म्हणणं आहे,
एकदमच कमी आहे. नॉर्मल आहे, म्हणजे आईचा खूप कामाचा झाला आता.
अरे दादांचं म्हणणं आहे, याच्यानंतर माझ्या बायकोला काही काम नाही सांगायचं, तुम्ही यायचं, तुम्ही बनवायचं आणि तुम्ही आम्हाला द्यायचं.
नाही नाही, साखर थोडी लस कमी.
हो ना, खरंच.
तर काहीच नाही, ठीक आहे, नॉर्मल.
अरे मला चहा.
मला नाही झाली,
हा
मावाले त्या
थांबा, आणते आणते आणते.
घ्या,
मला मी पाहू
ये रे इकडे बस.
हे चहा घ्या.
आणते, देते देते.
तू इथं बस, नाही तर रडन ते मला बोलणार नाही.
<laughs> बसा बसा बसा, झाली नॉर्मल झाली ती आता.
नाही रडते ते, रडते ना. इथं आहे जागा आहे.
बिस्किट खाऊ आपण. चल
ते मला पाहायला
नाही,
आण बिस्किट.
गेलं मग तुला नाही जा कुठं देईन तुला.
आपण बनवायचं, आपण प्यायचा, नंदेला पण द्यायचं.
हे पाय, हे पाय, हे पाय.
ये गंदेपणा पाहिजे.
विभू, तुला अगरबत्तीचा झटका पाहिजे का लायटरचा झटका?
चला, अद्वीला ताप आलेला आहे है ना?
हो, ते
बेटा.
आला का तू हॉस्पिटलमध्ये जाऊन?
हा, मटण आणलं ना.
मिहू, दादाला ताप आहे ना. काय केलं मिहूनी?
आता गरम गरम खायला लागली होती.
अरे आता आत्या भरून देणार आहे दोन्ही भाषेला.
बरी समोर ये.
एक भाषे पण कुठे गेली?
ये ग बाई.
ए निहू, निहू हे इथे आहे दीदी.
हो,
निहू दीदी इथे आहे बेटा. चला आता काय बनवलं आत्यानी दोघीसाठी?
काय झालं, काय झालं माहितीये का?
खिचडी, मस्त खिचडी. पाजो हळू हळू ये ना बेटा.
आल्याबरोबर आंघोळ केली,
हा हा बस.
थोडं बरं वाटायला लागलं, नाही तर डोकं किती भयंकर दुखायला लागलं होतं माझं.
हे चल जुजू कर, जुजू जुजू ये.
हो.
ऐकत नाही हे पा.
ते नाही, ते नाही, त्याला हात नाही लावायचं. मी
अब क्या लाया गया है?
खाऊ दे ना त्याला, इकडे वेगळं घेऊन ये ना.
आता काय आणलं?
अभी लाया गया है नूडल्स विथ मंचूरियन.
ओहो वाव,
मंचूरियन सूख गए हैं, नूडल्स गर्म है.
ओहो मंचुरियन माझे फेवरेट आहे.
एक एक मंचूरियन मत उठाओ, नूडल्स खाओ, ऐसे चलता नहीं है.
नहीं मगर हम तो यही खाएंगे रे भाया.
हाँ, उठा लो फिर एक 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 गोला उठाओ.
हम्म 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 छान छान आहे, मस्त.
कैसा है?
जसं असते तसंच आहे.
<laughs>
जसं असते तसं असते ते.
हे तुमचं पोरग का बरं असं असेल?
खानचा मुळे.
हा, हे असं का बरं असेल तुमचं पोरग?
मूळ नक्षत्रातला आहे ना.
<laughs> काय कानू हे बघ कशी पाहत आहे कानू, तुम्हाला अशी पाहत आहे ती. हा
ते मला पाहूनच घाबरते.
चला या सर्वजण मंचुरियन नूडल्स खायला.
मिहू ये,
ओ कट्टे वाला नहीं है क्या? कट्टे वाले नहीं क्या? कट्टे वाले?
ये लवकर.
हाँ अरे <laughs> वैसे ही
दिख ही नहीं रहे सारे के सारे, तो कुछ दिखता नहीं. ये
यहाँ तो ये भी चलता था.
रहता है. चला चालू द्या, काम भागून राहिलं आपलं.
दोन चमचे और एक्स्ट्रा है, किसको खाने का है?
खतम. मस्त छानपैकी आता इथं आमची पार्टी चालू आहे मंचुरियन नूडल्सची, है ना? छान आहे.
किती वाजता? किती वाजता?
किती वाजता? रात्री 10 वाजता.
11 वाजून आले.
11 नाही 10 आहेत.
10 आहे ना रे भाई.
यांना जरा जास्त दिसायला लागलं <laughs> फुल लाईट मध्ये.
घड़ी एक घंटे आगे है.
घडी एक घंटा आगे रे बाई.
माझं लक्ष जरा इकडे आहे.
हा, यांचं लक्ष सर्व खाण्यामध्ये आहे म्हणून.
हाँ भाई, पीछे आगे नहीं है, पीछे.
चला या सर्वजण आता.